स्वामींची कृपा मिळवण्यासाठी काय करावे? नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हा मंत्र शक्य तितका एकशे आठ वेळा जपावा. पहाटेचा वेळ जपसाठी उत्तम मानला जातो, पण शक्य नसल्यास सकाळी किंवा संध्याकाळी जरूर करावा. दुपारी बारा नंतर आणि संध्याकाळी पाचपर्यंत जप टाळावा असे काहीजण सुचवतात. पूजा-अर्चा, अर्पण, फुले, फळे, धूप, दीप, वस्त्र, तुळस, पिवळ्या रंगाची मिठाई आणि नैवेद्य अर्पण करा. नियमितता, रोज स्नान करून पूजा करावी. शिस्तबद्ध पूजा केल्याने स्वामींची कृपा होते. सेवा आणि मदत. गरजूंना मदत. स्वामींच्या शिकवणीनुसार गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. भजन कीर्तन. स्वामींचे भजन आणि कीर्तन ऐका किंवा त्यात सहभागी व्हा. आध्यात्मिक वाचन. स्वामीचरित्र आणि स्तोत्राचे पठण करा. शिस्तबद्ध जीवन. स्वामींच्या मार्गावर चालण्यासाठी साधे, शिस्तबद्ध आणि सात्विक जीवन जगणे महत्त्वाचे आहे. मांसाहार, मद्यपान टाळावे. समर्पण. स्वामींच्या चरणी पूर्ण समर्पण भाव ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. तुमची भक्ती आणि भावनेची तीव्रता त्यांना अपेक्षित असते. यातून सारांश हाच असतो, स्वामी समर्थांना प्रसन्न करण्यासाठी फक्त बाह्यपूजा नाही, तर आंतरिक शुद्धता, भक्ती आणि त्यांच्या शिकवणीनुसार आचरण महत्त्वाचे आहे. मनापासून जप, सेवा आणि समर्पण केल्यास ते नक्कीच प्रसन्न होतात आणि भक्तांची इच्छा पूर्ण करतात. जय श्री स्वामी समर्थ.